हॅलो सर्वांना. तर खूप महिन्यानंतर आज ब्लॉगिंग स्टार्ट केलेलं आहे मी. सो सांगते, अशी बरेच कारणं आहेत त्याला की इतके दिवस का नाही केलं आणि आता ठरवले की आता रोज गेलाच पाहिजे एकतरी ब्लॉग म्हणून. सो चला तर मग आजपासून आपल्या ब्लॉगला परत एकदा सुरुवात केलेली आहे. म्हणजे अशी सुरुवात बऱ्याच वेळेस झाली, पण शेवटी ती सफलच होत नाही, कारण मुलं, घर, सगळ्या गोष्टी हँडल करणं सोपं नाही आहे खरंच. तर आता पिहू गेलेली आहे फर्स्ट क्लासमध्ये, त्यामुळे मला बराच टाईम मिळतो आणखी परत. इतके दिवस कसं ती छोट्या शाळेमध्ये होती ना, म्हणजे कमी वेळ जायची शाळेमध्ये, त्यामुळे ती मला वेळच भेटायचा नाही. सो आता वेळ भेटत आहे म्हणून म्हटलं चला परत एकदा आपला एक छंद आहे ना, त्याला सुरुवात करूया आणि केलेलं आहे. बघू, रोज भेटत जाऊ आता आपण याच्याद्वारे, आपल्या ब्लॉगिंगच्याद्वारे. सो मुलं झोपलेली आहेत, हे आत्ताच ड्युटीला गेलेले आहेत. मला रोज गेली 3 ते 4 महिने झालं सकाळी 4 वाजता उठावं लागतं, कारण टिफिन वगैरे देणं, त्यांना सगळं रेडी करून देणं हे सगळं गरजेचं आहे सध्या, त्यामुळं. सो आता वाजलेले आहेत 5, आत्ताच ड्युटीला गेलेले आहेत. तर म्हटलं चला तुमच्यासोबत स्टार्ट करा ब्लॉगिंग करायला. आणि मुलं उठल्यानंतर त्यांना परत रेडी करायचं, म्हणजे 8 वाजेपर्यंत बिलकुल टाईम नसतो, तरीसुद्धा मी आज सुरुवात केलेली आहे थोडीशी. बघू किती दाखवू शकते तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. शेवटी काम इतकं असतं ना की कॅमेरा हातात घ्यायला टाईम नसतो सकाळी 4 ते 8 वाजेपर्यंत, त्यानंतर मग फ्रीज. सो चला थोडंसं आता मी माझं आवरून घेते आणि नंतर मुलांना उठवते, कारण त्यांना पण स्कूल जायचं आहे त्यामुळे. आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. बघू शकता सकाळचा मस्त असा माझ्या किचनच्या विंडोचा व्ह्यू, खूप सुंदर असं वातावरण आहे इथलं. आणि आज लाईटिंग कोणी बंदच केलं नाही, तर रात्रभर लाईट चालू आहे. तर हेच कळत नाही, आम्ही नेहमी म्हणजे 10 वाजता वगैरे घरी येतो ना तर बंद करतो, पण शेवटी जे राहतं त्यांनी बंद करायला पाहिजे. सो बघू शकता माझ्या किचनच्या विंडोतून असा सुंदर असा व्ह्यू आहे इथं. आणि इथं आहे मस्त देवाचं मंदिर, हरे कृष्णा.
तर आता वाजले सकाळचे 6:15. मुलांना उठवायचं आहे त्यांना स्कूल जाण्यासाठी. सो स्कूलची तयारी पटकन करून घेते आणि तुम्हाला बोलते. हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा. उठो. हरे कृष्णा, हरे कृष्णा. चालेल ना? चालेल ना? उठायचं नाही तर जायचं नाही. मी उठवणार पण नाही आता, जसं काल उठवलं नाही तसं.
हाँ, दिख रहा है.
सो आता उठलेली आहे पिहू. आंघोळ वगैरे झाली, केळी खाल्ली. आता तिची केस विंचरून झाल्यानंतर टिफिन पॅक करणार आणि आम्ही जाणार कुठे? तर तिची मी ना छोटी काढते.
क्या?
डन. चले.
रुको.
चलो, जल्दी चलो, जल्दी करो. काय आहे ते बघू.
अच्छा दिखाने की.
क्लास मॉनिटर नाही व्हायचं. जल्दी करो, चलो जल्दी करो, लवकर करा. चला, पिऊ गेली. आ आले बॅग तिघे.
मम्मा, ऐसे इतना आया वॉच में दिख रहा है.
माझं दादा पर्समध्ये.
डन. उसको अंदर निकल रहा है क्या? ज़्यादा अंदर डालना चाहिए. चलो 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 अभी. दादा देखो गया. थोडं थोडं बघून स्पीडमध्ये चल. ये सब गए. चलो फटाफट से आपको उठा उठा के, उठा उठा. एक तो जा.
चलो, पूरा करते.
हाँ, जा चल.
छोड़ो.
नहीं नहीं, जा.
अंदर बस.
वो बात बरोबर है आपकी. आने के 9 बजे के बाद, 9 से 10 बजे के बीच.
<laughs> जगन्नाथ यात्रेची तयारी चालू आहे. बघू शकता, इथे रथ बनवलेला आहे. हाँ हाँ, क्या करें, अभी जाना ही पड़ता है. वही.
कितना दिन होएगी नौकरी?
13 साल हो गए, 13 साल.
13? और 15 करेगा को ज्यादा?
ज़्यादा करेंगे.
ज्यादा?
हाँ.
आई छोटा बच्चा है, छोटा है, उम्र है.
हाँ.
13 हो गई तो भाई ब्याह दी और से.
<laughs> 13 हो गए.
हाँ. छोटा बच्चा है तो आपको है ना मम्मी पापा?
हाँ, है ना.
है ना?
गांव में है सब.
हाँ. भाई?
भाई इधर है मुंबई में. हाँ. हाँ, कर कर जा, थोड़ा खेळ.
तो ना हाथ में कुछ नहीं दुखता, बस कुछ होता.
अच्छा, चलो फिर, चलो चलो, हाय बोलो एक बार, हाय बोलो एक बार.
मम्मी, मैं वापस आऊंगी ड्रेस चेंज करके.
ठीक है.
मम्मी.